गोरगरिबाच्या हक्काचं अन्नधान्यावर डल्ला मारणाऱ्या राशन धान्य पुरवठा परिमंडळ कार्यालय क विभागाचे अधिकारी यांना निलंबन करा, अशा आशयाचे निवेदन भीम आर्मी भारत एकता मिशन या सामाजिक संघटनेच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. यावेळी भीम आर्मी भारत एकता मिशन संघटनेचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष अजय मैंदर्गीकर माध्यमाशी बोलताना म्हणाले, गरिबांच्या तोंडचं घास पळवणाऱ्या अधिकारी यांना निलंबन न केल्यास अशा अधिकाऱ्यांची धिंड काढल्याशिवाय भीम आर्मी गप्प बसणार नाही, असा इशारा त्यांनी यावेळी दिला.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय संविधान. आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन दिलेलं आहे. निवेदन देण्याचे कारण असे की सोलापूरमध्ये राशन धान्य दुकानामध्ये किती मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत आहे याचा खुलासा करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो होतो. माननीय कलेक्टर महोदयांना आम्ही निवेदनामध्ये काही पुरावे देखील दिलेले आहेत. ज्या पद्धतीने सोलापूर शहर क विभागाचे राशन धान्य विभाग आहे, त्या ठिकाणी 48,945 हे राशन कार्डधारक असताना त्यांची ऑनलाईन फिडिंग फक्त 18,093 लोकांची झालेली आहे. याचा अर्थ उर्वरित 30,000 लोकांची ऑनलाईन फिडिंग न करता त्या 30,000 लोकांचा अन्न अनिल राजाराम गवळी हे क विभागाचे अधिकारी त्या तेवढ्या लोकांचा अन्नाचा काळाबाजार करून मोठा भ्रष्टाचार करत आहे. तर असं न होता माझी कलेक्टर महोदयांना विनंती आहे की त्यांनी या बाबतीत संबंधित अधिकाऱ्याची खातेनिहाय चौकशी करून त्याला कठोरात कठोर शासन करण्यात यावं. रजिस्टरला नोंद नसताना देखील तो ऑनलाईन नोंदी करून क विभागाचे अधिकारी अनिल राजाराम गवळी हे किती मोठी फसवणूक शासनाची करत आहेत याचा परिचय आपल्याला येत आहे. तर अनिल गवळीवर फक्त बदलीची नाही तर निलंबनाची कारवाई व्हावी ही आमची प्रामुख्याने मागणी आहे. तर येणाऱ्या 8 दिवसात असं नाही झालं तर मात्र भीम आर्मी भारत एकता मिशन या सामाजिक संघटनेच्या वतीने जनतेच्या तोंडचा घास हिसकावून घेणाऱ्या या अनिल राजाराम गवळीची धिंड काढल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.